तुम्ही पण या नक्की.
माळेगाव यात्रा म्हणजे महाराष्ट्रात सर्वात मोठी यात्रा आहे मित्रांनो. तर आम्ही चाललो माळेगाव यात्रेला, तर व्हिडिओ बघत राहा.
राम राम मंडळी, आम्ही निघालो उदगीर ते माळेगावची यात्रा. तर व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ बघा.
झालं.
राम राम भाईलो.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत माळेगाव जत्रेला. तर बघू शकता हो.
तर मी पब्लिक, राम राम भाई लोक, नमस्ते. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. चला तर पुढे बघूया आपण. इधर ले बे. इधर ले.
Online online.
हे बघा, लेफ्ट साईडला तुम्हाला दिसतंय पोलीस मदत केंद्र. इथं काही अडचण असेल तर तुम्ही करू शकता.
yelkotyelkotjaymalhar सदानंदाचा येळकोट. मित्रांनो, आम्ही आलाव उदगीरहून माळेगावच्या जत्रेला. माळेगावचं जत्रा म्हणजे लय मोठं जत्रा. तर मित्रांनो, इथं लय लय म्हणजे लय गर्दी असते. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. माळेगाव यात्रा म्हणजे महाराष्ट्रातील खूप मोठी यात्रा आहे मित्रांनो. हाय हाय. माळेगाव येथील khandoba मंदिर हे हेमाडपंथी स्थापत्यशैलीचे आहे. मंदिराच्या आजूबाजूला मोठी जागा आहे. ह्या यात्रेत इकडून तिकडून लोक सामान विकायला आणतात. हे बघा, हे खूप वस्तू आहेत की विकायला येतात. हे बघा, बर्फाचा गोळा, अंथरूण, पांघरून. तर मित्रांनो, भरपूर प्रकारच्या अशा गोष्टी या ठिकाणी भेटतात. तर मित्रांनो, खाय प्यायचे वस्तू, घरी वापरायची वस्तू, असे भरपूर ठिकाणचे वस्तू इथे भेटतात. इथे गोंधळी, वाघ्या मुरळी, आराधी असे भरपूर लोक येतात आणि आपली कला सादर करतात मित्रांनो. आणि या ठिकाणी भरपूर असे प्रकारचे गोष्टी मिळतात मित्रांनो. इथलं विशेष म्हणजे खंडोबाचं मंदिर प्रसिद्ध आहे मित्रांनो. jaymalhar.
ते माईक आल्यापासून प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. 100ला तीन. अजून किती कमी करा? कोल्हापुरी चप्पल मिळेल. घ्या जोडा, मामाचा जोडा घ्या 120 ला. मामा पट्टा घ्या 120 रुपयाला.
मित्रांनो, लई वर्षापासून इथं लोक येतात आणि जत्रेचा लाभ घेतात मित्रांनो, आणि काही काही वस्तू घेऊन घरला जातात आणि khandobaचं दर्शन घेतात.
घोडा आला. मित्रांनो, घोडा बघू शकताय. हो का?
अरे घोडा आला! आला घोडा.
चिरकू नका हो.
मी म्हणतील बाबा येले आगा इंजिनियर दिसते वरून.
पाणी बॉटल फक्त 10 रुपये. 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 पाणी बॉटल फक्त 10 रुपये.
लाईव्ह गेला तुम्ही काही?
लाईव्ह जाऊन ये.
फिरलो असतो जरा माळेगाव, घोडे बिडे बघितलं असतो. मी घेतला बॅग, तसलं एक बॅग घेऊन.
हा, घेऊन देतो की उदगीरला.
गरम झालो बा.
काय म्हणाले काही मामा, काय बी म्हणाले.
मित्रांनो, इथे एकदा माणूस येईल तर काही ना काही घेऊन जाईल मित्रांनो खरेदी करून. तर बघू शकता मित्रांनो, कसला बाजार भरलेला आहे.
मित्रांनो, मंदिराचं कमान हे दगडी आहे, दगडी बांधकाम आहे मित्रांनो. त्याला लागून एक दगडाचं छोटंसं बुरुज आहे मित्रांनो. बघू शकताय, मंदिराचं कमान दिसते मित्रांनो तुम्हाला.
मेन दरवाजा दिसतोय मंदिरचा, खाली करा बघा, मंदिरचा दरवाजा दिसतोय. चला आता इथून पुढे जाऊ आपण.
मित्रांनो, माळेगाव हे नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील एक गाव आहे मित्रांनो आणि ते वर्षानुवर्ष ही यात्रा भरत आलेली आहे मित्रांनो. बघू शकता, एकदा अवश्य भेट द्या माळेगावला.
काय देऊ म्हणलं? कंधार कंधार. किती वर्षापासून येत आहे? लय वर्षापासून, तिसरी चौथी पिढी झाली. भंडाराचं का महत्व आहे? याचं खोबऱ्याचं हा का महत्व आहे? महत्व ह्याच्यावर उधळतात khandoba. याचं तर लय महत्व आहे.
मित्रांनो, मंदिर असं लोकांनी खचाखच भरलेलं आहे आणि इथं बाजारही खूप मोठा आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
इंजिनियर. तर मित्रांनो, आमचे मित्र भेटलेले आहेत. हाय करा. चलो.
बघा मित्रांनो, मंदिराचं शिखर तुम्हाला दिसत आहे. बघा मित्रांनो, इथून मंदिरावरून सगळं काही काही दिसत आहे मित्रांनो. तुम्ही बघा मित्रांनो, एकदा अवश्य भेट द्या. तुम्हाला घरी बसले बसले आम्ही khandobaचं दर्शन घडवीत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या गोष्टीसाठी खूप मेहनत लागते. त्या मेहनतीसाठी तुम्ही एक लाईक आणि सबस्क्राईब तर करूच शकता मित्रांनो.